ए थांब थांब, असं नाही, आधीपासून बघा.
So hello guys, finally part two आता रिलीज होतोय आणि ह्या पार्ट टू मध्ये तुम्हाला पूर्ण कोकण ट्रिप ही बघायला भेटेल. तर
चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ.
सो हॅलो गाईज, फायनली आता आम्ही अं, वनाजला उतरलोय. वनाज स्टेशनवरून आता आपण थोडंसं चांदणी चौकात यायला लावले सुनील सरांनी. सुनील सर जरा तापलेत, कारण काय आलं, आपली मेट्रो जरा पंक्चर झाली. मेट्रो पंक्चर झाल्या कारणामुळे आपल्याला यायला जरा उशीर झालाय. तर आता बघू आपण सुनील सर काय म्हणते काय नाही.
एवढा वेळ असतोय, एवढा वेळ.
पंक्चर झाली होती, पंक्चर झाली होती. मेट्रो पंक्चर झाल्यामुळं सुनील
झूठ बोलो, झूठ बोलो, झूठ बोलो, बार बार बोलो, बार बार बोलो, बार बार बोलो.
झाल्यामुळं सुनील सर जरा तापलेले आहेत.
अरे चार मेट्रो येऊन गेले इथं.
मस्त जोक मारा रे या, हस रे हलकट हस.
A few moments later.
चॅनलवरती पण नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा ब्लॉग कसा वाटला. बट ब्लॉग काय होणार ते अजून मला पण माहित नाही. सो चला काहीतरी करू आपण. तुम्हाला माहिती आहे आपल्या ब्लॉग मध्ये डायरेक्ट धिंगाणा असतो, डायरेक्ट राडा बाई, विषय गोल पृथ्वी गोल, डायरेक्ट झणझणीत. ठीक आहे, सो बघत राहा कंटिन्यू. सो चला जाऊया पुढं. Let's go guys, चला let's go.
दोन तासाच्या ट्रिप नंतर आता आपण आलेलो आहे मानगावला. तर आपण बघू शकता सगळं सुम झालेलं आहे इकडं. हे सगळ्यांना झोप आल्यासारखी होत होती, म्हणून आता चहा घ्यायला थांबलो आम्ही. चला मग चहा घेऊ.
अवतरली सुंदर रात रंगी रती रंगनी शृंगार हले सूरताना रंगली आली तारांगणी चंद्रा.
फायनली आपण गणपतीपुळ्यात पोहोचलोय. तर लवकरच गाडीच्या बाहेर येऊन आपण बाहेरचं शूट दाखवतो.
कधी तू चमचम करणारी चांदण्या.
परत एक
बघू शकता माझ्या मागे गणपतीपुळ्याचा हा
येणार का?
चला चला चला.
आत्ता जर माझ्या संग स्वप्नेश सर असते ना, तर ते परत एकदा म्हणले असते, अरे काय हे किती सुंदर आहे हे सगळं. कारण नजर कसा खास दिसतोय ना, हो तुम्हाला दाखवतो बरं.
काय आहे हे, किती सुंदर आहे सगळं.
So good morning. आता आपलं सगळं फ्रेश बिश होऊन आता आपण आलोय दर्शनासाठी. तर गणपतीच्या मंदिरात लवकरच आपण दर्शनासाठी जातोय. तर हे बघा, सगळे असे एकदम चकाचक फ्रेश झालेले आहेत. चलो तर दर्शन घेऊ आधी आणि नंतर कंटिन्यू करू. तो फायनली आता आपलं दर्शन झालेलं आहे गणपतीपुळेचं. तर एक क्लिक मध्ये तुम्हाला पूर्ण मंदिराचं व्ह्यू दाखवतो मी. तर कसं वाटतंय सर, दर्शन झाले?
मस्त दर्शन झालं.
मस्त, निवांत, म्हणजे
काही गर्दी नाहीये, काही नाहीये, व्यवस्थित दर्शन झालंय, काही काही गडबड नाही आणि ठरवलेल्या टायमिंग मध्ये आणि वेळेत झालंय आमचं सगळं प्लॅन नुसार.
आता मंदिराचा व्ह्यू दाखवतो मी.
स्वर्ग स्वर्ग म्हणता हेच का ते स्वर्ग?
हा बघ, हा बघ रिक्षा. काय मार खायला ना. झाला का? याच्या बस.